पालक मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, तर आपण सांगोला बाजारामध्ये इथं आलो आहोत. तर आपण सांगोला बाजारामधील जे काय <clears throat> गाया आहेत, जर्सी गाया, यांचा आपण आज व्हिडिओ घेत आहे. तर आपण व्हिडिओ घेत असताना ह्या गाया पहिला रो, दुसऱ्या येताच्या, तिसऱ्या येताच्या, दुधाला गॅरंटी व जे काय रेट आहेत तर आपण त्या मालकांना विचारूया. तर आपण जर आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल, या शेतकरी दौरा चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्यायचं, म्हणजेच आपले नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. ठीक आहे. नमस्कार मामा.
नमस्कार.
ह्या गाईची काय किंमत सांगितली?
ह्या गायची सांगितली 1 लाख.
1 लाख.
1 लाख.
1 लाख. द्यायची काय?
90च्या आसपास.
90च्या आसपास. क्या दूध किती आहे मामा?
तिला 10-10 लिटर दूध आहे.
10-10 लिटर.
हा.
जर एखादा शेतकरी आला तर ती पिळून देणार का गाय तुम्ही?
हो हो, देणार की, गॅरंटी वॉरंटी, सडाच्या अंगाच्या बोली देणार.
बरं बरं. दाताला कशी आहे?
दाताला कड दाताला आहे.
कड दाताला का?
हा.
बरं ठीक आहे.
हा, ही सहा दात आहे.
मामा, ह्या गायची काय किंमत सांगितली? 6 दात आहे.
हा, ही जी 31.
1,30,000.
हा,
हिचं दाताला?
सहा दात.
बरं बरं. किती वेळ त्याची आहे?
ही दुसऱ्यांदाच आहे, सहा दात.
ही पण दुसऱ्यांदाच आहे का?
हा
हायक हायक. ही दुसऱ्या येताची आहे का मामा?
हा, दुसऱ्या येताची.
ही गाय
ही बी दुसऱ्या येताचीच आहे.
ही पण गाय दुसऱ्या येताचीच आहे.
हा हा हा.
बरं बरं. ही पण दाताला?
दाताला आले कडदात, पाडू नको ते कोण्या.
बरं बरं. पाडू नको ते का?
हा, कडदातावा आहे.
बरं ठीक आहे. आपल्याकडे काही सगळ्या गॅरंटेड मिळणार ना?
गॅरंटेड मिळणार, 100% गॅरंटी मिळणार गायांची.
100%. गायांची गॅरंटी मिळणार.
हा,
ह्या गायची काय किंमत सांगितली?
ही जी 1,30,000च.
1,30,000 काय?
हा, वेलेले.
एक मिनिट. वेलेले आहे काय?
हा, वेलेले.
बरं बरं. हिचं काय दूध आहे?
हिला 11+ आहे.
11 प्लस.
हा
बरं बरं. ही 11 प्लस देणार काय?
हा, ही जे बी कडलाच आहे, दुसऱ्याच येताचे.
दाताला हिचं काय? बरं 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 बरं. ठीक आहे.
हे पहिला रुपाडे.
ही पहिला रोपाडी.
हा,
ह्या पहिल्या रोपाडी काय किंमत सांगितली मामा?
ही जी बी 31च.
1,30,000 किंमत सांगितली का?
हा,
बरं बरं. हा, ही किती होय त्याच्या?
ही बी पहिला रोज पाडे.
पहिला रोज पडे का?
हा हा, दोन दात पाडे ते.
बरं बरं. दुसऱ्या दाताची का?
हा, दोन दोन दात.
दोन दात आहे.
हा,
बरं बरं. काय हिची काय किंमत सांगितली?
ही जी 21.
1,20,000.
हा,
द्यायची घ्यायची काय?
द्यायची एक 10च्या आसपास.
1.10च्या आसपास.
हा,
बरं बरं. आणि ही
हे बी पहिला रोज पाडे.
ही पण पहिल्या रोज आहे का?
हा, दोन दातच आहे.
दोन दात.
हा, ही जी 1.25 लाख रुपये.
हिची काय किंमत सांगितली? जर आपल्या चॅनलवर पण जर तुम्हाला काय जर शेतकरी आले तर तुम्ही त्यांना जमवून देणार ना?
हा, देणार की, देणार की.
हा ठीक आहे.
हा,
या पुढं.
हे दुसरे येताची.
ही दुसऱ्या त्याची आहे, शिंगटी वेलेली आहे.
हा, वेलेले. हा, शिंगटे. हा हा, ते हिला 8-9 8-9 लिटर चालेल ही.
हिचं दूध काय मामा? दूध दूध 8-9 8-9 लिटर आहे.
हा, देणार की.
दुधाची गॅरंटी देणार का? बाकीची काय सड भांड वगैरे का?
सड भांड अंगाचं भांड सगळं मिळणार तुम्हाला.
दाताला कशी आहे?
दाताला आल्या कडदात, कडदात आवाज आहे. दुसऱ्या येताचे.
बरं बरं. आपलं गाव कुठलं?
बावडा.
बावडा. आपला मोबाईल नंबर सांगा की.
9767477174.
बरं बरं ठीक आहे.
हे बघा मित्रांनो, ह्यांनी आपल्याला सांगितलेले ह्यांच्या ज्या काय गाया आहेत त्या व्हिडिओमध्ये आपण घेतलेल्या आहेत आणि व्हिडिओमध्ये गाया घेत असताना त्यांनी प्रत्येक गायीची त्यांचा व्यापार आहे, त्यांनी प्रत्येक गायीची आपल्याला किंमत अशी सांगितलेली आहे, कुठल्या गायीची कुठली किंमत आहे आणि काय रेंजने ह्या सांगोला बाजारामध्ये गाया मिळतात. तर मित्रांनो, <clears throat> ह्या पहिल्या रोवर दुसऱ्या येताच्या गाय आहेत, त्यांनी सांगितले, त्या मालकाने सांगितले आपल्याला की बाबा सड भांडं आणि ज्या काय आहेत त्याची गॅरंटी देणार. दुधाची एक दोन लिटरमध्ये थोडाफार फरक पडतच असतो जे ते जे त्याच्या खाण्यावरून. तर ह्या मालकाने आपल्याला नंबर दिलेला आहे, तरी ज्यांना कोणाला गाया घ्यायच्या आहेत तरी या मालकाशी संपर्क साधावा.